नमस्कार सर्वांना, Dipali शिवन क्लासमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला आपल्याला ब्लाऊज शिवण्यासाठी कोणकोणत्या मापांची गरज असते आणि कोणकोणते मापं आपण घेत असतो शिवण क्लास करताना, ती मी तुम्हाला थोडीशी माहिती देते. तर आपल्याला कोणकोणते मापं घ्यावे लागतात त्यासाठी मी तुम्हाला सांगते कोणकोणते मापं घ्यायचे आहेत. तर आपल्याला ब्लाऊज शिवण्यासाठी ह्या मापांची गरज असते. तर तुम्ही एका एका वहीवरती लिहून घ्या. तर उंची, छाती, कंबर, शोल्डर, पुढचा गळा, मागचा गळा, मुंढा, टक्स पॉईंट, बाही उंची, बाही रुंदी, छातीचा दावा, कॅप हाईट, गळा रुंदी, कटोरी. तर आपल्याला ब्लाऊज शिवण्यासाठी हे सर्व मापे ब्लाऊजवरून घ्यावे लागतात. तर तुम्हाला ब्लाऊजवरून मापे कसे घ्यायचे तर ते मी आता दाखवते. तर या ब्लाऊजच्या आता सर्व गुंड्या लावून घ्यायच्या. ब्लाऊज व्यवस्थित आथरून घ्यायचा, असा व्यवस्थित करून घ्यायचा. तर खूप सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला ब्लाऊज शिवायला शिकवणार आहे. तर हा ब्लाऊज असा व्यवस्थित आथरून घ्यायचा, असा व्यवस्थित आथरायचा. तर अगोदर आपण उंची मोजून घेणार आहोत. तर उंची मोजण्यासाठी या टेपवरती असं या शोल्डरपासून असा टेप ठेवायचा. तर कमरेपर्यंत असं मोपायचं, असं शोल्डरपाशी ठेवायचा टेप आणि असा खाली असा हा कपडा ताणून घ्यायचा आणि माप असं काढून घ्यायचं. असं ताणायचा कपडा आणि याचं किती माप होतं ते असं घ्यायचं, 13.5. तर तुम्ही हे माप जे घेतलं आहे ते वहीवरती मांडून घ्यायचं लगेच. तर आता लगेच पुढचा गळा मोजून घ्यायचा. तर पुढचा गळा कसा मोजायचा, शोल्डरवरती असा टेप ठेवायचा आणि आपण जिथे पहिली गुंडी लावतो तिथपर्यंत हे गळ्याचं माप मोजून घ्यायचं. हे बघा, असं टेप ठेवायचा आणि हे माप असं मोजून घ्यायचं, 5.5. असं माप तुम्ही पण मोजून घ्या. माप मोजून घेतले की लगेच वहीवरती मांडायचं. आता मी छातीचा भाग मोजून घेते. तर छातीचा भाग मोजण्यासाठी काखेपासून ते असं काखेपासून इकडे या साईडला इथपर्यंत मोजायचं, असं असं मोपायचं, थोडंसं ताणायचं आणि मोपून घ्यायचं माप.
असं मोपून घ्यायचं. लगेच असं शोल्डर मोजून घ्यायचं. या शोल्डरपासून या शोल्डरपर्यंत असं ठेवायचं आणि हे शोल्डर किती निघतं असं थोडंसं असं ताणून घ्यायचं, असं गळा थोडासा असा फैलवायचा आणि हे शोल्डरचं माप असं मोजून घ्यायचं आणि लगेच वहीवरती लिहून घ्यायचं. टक्स पॉईंट मोजायचा. टक्स पॉईंट मोजताना काय करायचं, शोल्डरवरती हा टेप ठेवायचा आणि जिथपर्यंत आपल्या छातीचा जो उभर भाग असतो असं इकडे बघा, या असं असं जे वरती भाग असतो ना तिथपर्यंत असं टक्स पॉईंट मोजून घ्यायचं. असा सरळ टेप ठेवायचा, तिरकस नाही ठेवायचा, सरळ ठेवायचा आणि टक्स माप काढून घ्यायचं. तर मुंढा मोजून घ्यायचा. तर मुंढा मोजताना असं मुंढा मोजायचा, काय करायचं, मुंढ्याला असं ब्लाऊज ठेवायचं जवळ असं आणि जिथे आपण बाही जोडली तिथून टेप पकडायचा आणि असा गोल गोल करत जिथे आपण फिटिंगचं माप दिलं असतं तिथपर्यंत असं मोपून घ्यायचं. मुंढा असा टेप ठेवून मोपून व्यवस्थित घ्यायचं. उंची मोजायची बाही, जिथे आपण बाही जोडली तिथपर्यंत बाहीची उंची मोजायची. जिथे आपण बाही जोडली तिथपासून टेप पकडायचा तर इथपर्यंत असं माप मोपून घ्यायचं असं व्यवस्थित. बाही रुंदी मोजताना हे असं एकाला एक जोडायची बाही आणि इथे असा टेप ठेवायचा, इथे टेप ठेवायचा आणि असं बाही रुंदी पण मोपून घ्यायची अशी व्यवस्थित पकडून. मागचा गळा मोजताना शोल्डरपासून ठेवायचा, उलटं करायचं ब्लाऊज आणि मागचा गळा मोजून घ्यायचा, टेप सरळ ठेवायचा आणि असं माप मोजून घ्यायचं मागचा गळा. कमरेचं माप मोपण्यासाठी सर्व ब्लाऊजच्या गुंड्या काढून घ्यायच्या. माप मोजण्यासाठी काय करायचं, ब्लाऊजच्या गुंड्या काढून घेतल्या मी, तर जे आपण जिथे ही गुंड्या जिथे जोडतो ना तिथून पट्टी सोडून द्यायची, ती आगाऊची पट्टी असते, तर ती पट्टी सोडून असं आपण माप कमरेचं मोजून घ्यायचं. असं पूर्ण माप असं कमरेचं व्यवस्थित असं मोजून घ्यायचं, असं व्यवस्थित जोडायचं आणि ह्या माप मस्त व्यवस्थित असं कमरेचं माप व्यवस्थित असं काढून घ्यायचं. हे बघा, असं माप जोडून घ्यायचं.
तर मी सर्व मापे आता काढून घेतली आहेत. तुम्हाला जर ब्लाऊजची मापे कसे घ्यायचे तर समजले असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर तुम्हाला ब्लाऊजवरून मापे कसे घ्यायचे ते मी खूप साध्या सोप्या पद्धतीने सांगितले आहेत. तर मी पेपर कटिंग कशी करायची ते पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.